हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना आपण भेंडीची पातळ भाजी म्हणजे रसवाली भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ना किती सात आठ भेंडी घेतली, एवढेच घेतले, जास्त नाही घेतले. बघा, एक कांदा घेतला, त्यातला अर्धा कापून घेतला बारीक मी. चार पाच पाकळ्या लसूण घेतलाय, दोन मिरच्या कापून घेतल्यात. या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, जास्त तिखट नाही आहेत. हे दोन घेतल्यात मी. थोडंसं खोबरं घेतलं आहे, दो तीन टेबलस्पून असेल. आणि हा ना अर्धा कांदा मी चिरून घेतला भाजायसाठी. थोडीशी कोथिंबीर आणि भेंडी अशी कापून घेणार आहे मी. तर मग मी दाखवते भेंडी कापल्यावरती तुम्हाला. इकडे आपण दोन टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये लसूण आणि मिरची टाकली, एक इंच अर्धा इंच आलं घेतलं आपण, आणि खोबरं खोबरं आपण भाजून घेणार आहे. तर आता हे तेल आपलं गरम झालं, आपण खोबरं टाकूया याच्यात. तर आपण याच्यामध्ये खोबरं आणि कांदा टाकून घेतलाय, तळून घेऊया थोडा. आता आपण आलं लसूण मिरची पण टाकून घेऊया. एक टीस्पून आपण हे बघा जिरं टाकलं इथे. आता छान लालसर कांदा भाजून घेऊया आणि मग आपण मिक्सरमध्ये टाकून हे वाटण मिक्सरमध्ये टाकून हे वाटण आपण छानपैकी हे करून घेऊया, ग्राइंड करून घेऊया. उरलेल्या तेलामध्ये मी भेंडी थोडीशी फ्राय करणार आहे. आणि कोथिंबीर आता मिक्सरमध्ये टाकून घेतली आणि वाटण काढून घेतलंय लालसर कलरवरती, हे बघा. ते पण आता मिक्सरमध्ये टाकून आपण कोथिंबीर बरोबर वाटण आपण वाटून घेणार आहे. आता आपण भेंडी काढून घेऊया आणि त्या राहिलेल्या तेलामध्ये कांदा परतूया. तर भेंडी आपण काढून घेतली तळून. या स्टेपमुळे काय होतं माहितीये, भेंडीमध्ये जो चिकटपणा असतो ना तो कमी होतो. आता कांदा परतून घेऊया आपण. तर आपण इथे कांदा टोमॅटो टाकून घेतला दोन्ही एकत्र आणि आता थोडा वेळा परतून मग वाटण टाकणार. जे वाटण वाटलेलं होतं ते टाकूया. कांदा छान परतून झालाय, कांदा टोमॅटो. आता जे वाटण आहे ना वाटलेलं ते टाकूया आपण. आता वाटण टाकलंय आपण, आता छान परतून घेऊया. आता आपण परतून घेऊया.
ह्याच्यात एक टीस्पून आपण मिरची पावडर टाकूया, काश्मीरी लाल मिरची पावडर. एक टीस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली. दोन टीस्पून आपण इथे ना आगरी मसाला टाकलाय, घरगुती मसाला आपला. अर्धा टीस्पून आपण हळद टाकली. आता छान मसाले परतून घेऊया आपण. मसाल्यांनी बघा, हे बघा तेल सोडलंय बाजूला, हे तेल जे सुटले ना, मसाले चांगले भाजले गेलेत आपले. आपण भेंडी पण परतून घेऊया त्यातच. अर्धा टीस्पून मी मीठ टाकलं. आता आपण गरम पाणी टाकून घेऊया. आता चांगलं भेंडे शिजून देऊया, उकळी येऊन देऊया भाजीला. इथे आपण थोडीशी चिंच घेतले, आपण चिंच पण टाकणार आहोत त्यात. आता आपण भेंडी आहे ना ती काढून अशी बघायची, दाबून वगैरे दाबून बघायची भेंडी काढून. तर ही ना अशी साईडला ठेवून दाबली तरी चालेल. हे बघा शिजले. तर आपली भाजी झालेली आहे आता. आता उकळी पण आलेली आहे, आपण सर्व करूया. तर मस्त अशी ही छान भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण ही भाजी बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.